नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या मोठ्या मुलाला किंवा मुलीला ओवाळण्याची मान्यता असते. हीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाणून घ्या. मित्रांनो, कोजागिरी पौर्णिमा म्हणजेच ज्येष्ठ पौर्णिमा. तर मित्रांनो, या दिवसाचे खूप जास्त महत्त्व असते. लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी जागरण केले जाते, दुधाचे पदार्थ केले जातात, दुधाचे पूजन करून ते दूध पिले जाते. मित्रांनो, या दिवशी मातेचा मंत्रजाप सुद्धा करण्यात येतो. आणि अजून खास महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या ज्येष्ठ अपत्याला ओवाळले जाते. हो मित्रांनो, या दिवशी ओवाळण्याची पद्धत असते. काहींना माहीत नसेल, पण काहींना या गोष्टीची माहिती असते की जसं आपण लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपल्या पतीला ओवाळतो, तसेच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या मोठ्या अपत्याला ओवाळायचे असते. मग मोठा मुलगा असेल किंवा मोठी मुलगी असेल तर त्यांना ह्या दिवशी तुम्हाला ओवाळायचे आहे. मित्रांनो, या दिवशी आपल्या ज्येष्ठ अपत्याला ओवाळण्याची मान्यता असते. घराचे ज्येष्ठ अपत्य हे घरादाराचे मुख्य स्तंभ असतात. त्यांना ओवाळून त्यांची पूजा करावी. मित्रांनो, तुम्ही हे काम संध्याकाळी करू शकतात. आता मित्रांनो, ओवाळण्याची खूप सोपी पद्धत आहे. एक पूजेचे ताट तयार करावे. त्या ताटामध्ये दिवा, कुंकू आणि काहीतरी गोड पदार्थ ठेवावा. आता आपल्या मोठ्या अपत्याला, ज्येष्ठ अपत्याला देवघरामध्ये देवासमोर बसवावे आणि त्याला कुंकुवाचा टिळा लावावा. त्यानंतर त्याला ओवाळावे. नंतर त्याला गोड पदार्थ खाऊ घालावा. गोड पदार्थ नसेल तर साखर सुद्धा चालते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या ज्येष्ठ अपत्याला ओवाळू शकतात. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.